आराखड्याला मंजुरीच आहे. त्यात काही टेक्निकल गोष्टी आता फक्त अंतर्भूत करायच्या, तेवढ्या झाल्या की सगळी मंजुरी होणार आहे. पण त्याची वाट न पाहता आम्ही तात्काळ जी महत्त्वाची कामं आहे त्याच्याकरता पैसा रिलीज करतो.
साहेब, एकच प्रश्न. उदयनराजेंनी अं, सं- संभाजी सॉरी शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य वेगवेगळे होत राहतात त्याच्याबद्दल नाराजी केली, सरकारवर नाराजी व्यक्त
संभाजी महाराजांनी केलेली आणि त्याच्यात अ, प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा टीका केलेली आणि स्पष्ट करावं अशी भूमिका मागणी केलेली आहे सर.
हे छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल. खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची चा अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू आणि त्यासोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे.
सर, जिल्ह्याच्या.